स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ पोलिसांनी गेले काही दिवस दामत गावात तळ ठोकलाय. कत्तलीसाठी आणलेल्या गोवंशीय जनावरांची सुटका करण्यासाठी पोलिसांनीही कंबर कसली आहे. दरम्यान नेरळ पोलिसांनी रात्रीच्या सुमारास दामत गावात आणखी एक दमदार कामगिरी केली असून या दुर्दैवानं एका गोवंशीय जनावराला वाचवण्यात पोलिसांना अपयश आलंय, तर एका जनावराची सुटका करण्यात आली आहे. दरम्यान या गुन्ह्यामध्ये नेरळ पोलिसांनी 5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करत 2 जणांना ताब्यात घेतलंय, तर एक आरोपी फरार झालाय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या दामत गावात मंगळवार 18 जून रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास नेरळ पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना गोपनीय सूत्रांकडून महत्त्वाची माहिती मिळाली होती. दामत गावात गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यात येणार असल्याची ही माहिती होती. यावेळी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी एक पोलीस टीम तयार करत दामत गावात रात्रीच्या वेळी धाड टाकली. गावाच्या बाहेर असणाऱ्या मोकळ्या जागेवर गोवंशीय जनावरांची कत्तल होत होती. एका जनावराची कत्तल करण्यात आली असताना दुसरा सफेद रंगाचा गोवंशीय जनावर तिथे कापण्यासाठी उभा ठेवण्यात आल्यानं यावेळी नेरळ पोलिसांनी धाड टाकून त्या जनावराला ताब्यात घेऊन सुटका केली आहे. तर गोमांस खरेदी करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथून आलेल्या 51 वर्षीय मोहम्मद हुसेन इद्रिस खान आणि 49 वर्षीय जमाल जमील अहमद खान या दोघांना नेरळ पोलिसांनी गोमांस खरेदी करताना रंगेहात पकडलंय. मांस वाहतुकीसाठी आणलेली निळ्या रंगाची MH 04 LM 1166 या क्रमांकाची एर्टिगा कार देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. एकूणच एका गोवंशीय जनावराचे नेरळ पोलिसांच्या कामगिरीमुळे प्राण वाचलेत, तर एक आरोपी पळून जाण्यास यशस्वी ठरलाय. असं असताना 2 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी केलेल्या कारवाईत वाहनासोबत गोवंशीय मांस असा एकूण 5,15,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस लोंढे हे करत आहेत. एकूणच नेरळ पोलिसांनी दामत गावात गेल्या काही दिवस सतत गोवंशीय जनावरांची होणारी कत्तल रोखण्यासाठी केलेली कारवाई यामुळे नेरळ पोलिसांनी दामत गावात तळ ठोकल्याचं पुन्हा एकदा कारवाईवरून दिसून आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.